नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 4 ऑगस्ट 2024 सायंकाळी 6चे अपडेट. आपल्या उजनी धरणामध्ये दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचबरोबर उजनीतून सध्याला किती विसर्ग सोडला आहे आणि त्यामध्ये किती वाढ होऊ शकते, तसेच वीरमधून नीरा नदीमध्ये सध्याला किती विसर्ग चालू आहे, दोन्ही मिळून विसर्ग किती होतोय, भीमा नदीच्या पात्रात पाणी पातळी कितीपर्यंत वाढू शकते, याबरोबरच वरच्या धरणाच्या परिस्थितीबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 496.440 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 112.68 TMC, म्हणजे केवळ 5 TMC पाण्याची गरज आहे 100% भरण्यासाठी. तर उपयुक्त पाणीसाठा हा 49.02 TMC. आणि टक्केवारी बघितलं तर सकाळी 83% असणारं धरण आता सध्याला 91.50% आलेलं आहे. आपण सकाळीच म्हणलं होतं की 90%च्या पुढं संध्याकाळपर्यंत जाईल आणि कदाचित उद्या 12पर्यंत आपलं उजनी धरण 100% झालेलं असेल असा एक अंदाज आहे. येणारी पाण्याची आवक आणि सोडण्यात येणारा विसर्ग याचा ताळमेळ जर केला तर आपलं उजनी धरण उद्या 12पर्यंत 100% नक्की होणार. तर सध्याला दौंडमधून येणारा विसर्ग जर बघितला, दुपारी 12 वाजता विसर्ग होता 85,128, तो सध्याला आता 98,675 क्युसेकचा विसर्ग दौंडमधून उजनीमध्ये येतोय. त्याचबरोबर बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तो विसर्ग <clears throat> दुपारी 12:30 वाजता 73,758 होता, तो 76,161 एवढा झालेला आहे. आणि भीमा नदीतून सध्याला डायरेक्ट नदीतून 20,000 पाणी सोडलेलं आहे आणि पॉवर हाऊस वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स एवढं पाणी सोडलं आहे, म्हणजे 21,600चा विसर्ग सध्याला भीमा नदीमध्ये होतोय. त्याचबरोबर वीर धरणातून जे दुपारी 12:30 वाजता 53,847 विसर्ग होता, तो आता सध्याला 61,923 एवढा केलेला आहे. त्याच बरोबर खडकवासला धरणातून जो विसर्ग सोडला जातोय त्याचा परिणाम बंडगार्डन या ठिकाणी होतोय. तो दुपारी 45,000 क्युसेक होता, त्यामध्ये थोडीशी वाढ करून 45,705 क्युसेक करण्यात आला आहे. म्हणजेच संध्याकाळपर्यंत या विसर्गामध्ये आणखी वाढ होऊ शकते. नीरा बेसिनमधील धरणं 4 धरणं भरलेली आहेत, तिथेही पाऊस चालू आहे.
पुढच्या 4 दिवसामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे, त्यामुळं आणखी पाणी वाढवू शकतं. सध्याला दौंडमध्ये जरी 98,000 विसर्गित असला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्याचा अंदाज बघून उजनीतून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया आता चालू केली 5 वाजल्यापासून, त्यामध्ये आणखी 12पर्यंत वाढ होऊ शकते. कदाचित उद्या सकाळपर्यंत 50 ते 60 हजारचा विसर्ग उजनीतून भीमा नदीमध्ये चालू केला जाऊ शकतो. कारण पाण्याचा अंदाज, पावसाचा अंदाज कोणालाही बांधता येत नाही, त्यामुळं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि सीनामाडा उपसा सिंचन चालू केलेलं नाही, फक्त बोगदा 200 क्युसेसनं चालू करणार आहेत. खरं तर कॅनल चालू करणं गरजेचं होतं, परंतु तो अद्यापर्यंत चालू केला नाही. कदाचित सकाळपर्यंत तो कॅनल चालू होईल. आणि सीना नीरा नदी आणि भीमा नदी या दोन्हीचा विसर्ग बघितला तर सध्याला 83,523 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत येऊ शकतो. कारण वीरमधून 61,923 आणि उजनीमधून 21,600 क्युसेकचा विसर्ग सध्याला चालू आहे. त्यामुळं टोटल विसर्ग बघितला तर 83,523 एवढा सध्याला आहे, परंतु सकाळपर्यंत तो विसर्ग लाखाच्या पुढं जाईल असा अंदाज आहे. त्यामुळं अशाच ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी अपडेट चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.